जागतिक हृदय दिनानिमित्त इचलकरंजीतील अलायन्स हॉस्पिटल आणि महापालिकेच्या वतीनं वॉकेथॉनचं आयोजन करण्यात आलंय. 29 सप्टेंबरला पहाटे 5 वाजता राजाराम मैदानातून वॉकेथॉनला प्रारंभ होणार आहे. स्वस्थ आणि सुदृढ हृदयासाठी वॉकेथॉनमध्ये सहभागी व्हावं असं आवाहन हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर अमित जोशी, CEO Ayesha Raut यांनी पत्रकार परिषदेत केलंय. धकाधकीच्या काळात हृदयविकाराचं प्रमाण वाढलंय. हृदयविकाराच्या झटक्यावेळी काही मिनिटं महत्त्वाची असतात. या कालावधीत रुग्णाला योग्य प्राथमिक उपचार मिळाल्यास मृत्यूचा धोका कमी होतो. त्यासाठी जीवन संजीवनी प्रक्रियेचं प्रशिक्षण महत्त्वाचं आहे. त्यामुळे जागतिक हृदय दिनानिमित्त अलायन्स हॉस्पिटल आणि इचलकरंजी महापालिका यांच्या संयुक्त विद्यमानं वॉकेथॉनचं आयोजन करण्यात आलंय. 29 सप्टेंबरला पहाटे 5 वाजता राजाराम मैदानातून वॉकेथॉनला प्रारंभ होणार आहे. हृदयविकाराच्या झटक्यावेळी घ्यायची काळजी म्हणजेच जीवन संजीवनी प्रक्रियेचं प्रशिक्षण देण्यात येणार असल्याचं डॉक्टर अमित जोशी यांनी सांगितलं. जीवन संजीवनी प्रक्रियेचा शालेय अभ्यासक्रमात समावेश असावा अशी अपेक्षा आयशा राऊत यांनी व्यक्त केली. सदानंद गायकवाड यांनी वॉकेथॉन संदर्भात माहिती दिली. या उपक्रमावेळी वॉर्मअप, झुंबा डान्स, जीवन संजीवनी प्रक्रियेचं प्रशिक्षण, मर्दानी खेळाची प्रात्यक्षिकं, लावणी नृत्य, झिम्मा फुगडी असे कार्यक्रम होणार आहेत.